आज अकोट शहराच्या जनतेवर जे नगरपालिका प्रशासनाने व या भाजपच्या सरकारने अवाढवी टॅक्स लावलेला आहे, म्हणजे जो प्रॉपर्टी टॅक्स आहे, जो मालमत्ता कर आहे, जो गब्बर टॅक्सच्या नावाने आता आपण त्यांना संबोधित करणार आहोत, याच्या विरोधात काँग्रेस पक्षाने आज शिवाजी चौकामध्ये धरणे आंदोलन केलं आहे. मित्र हो, तुम्ही पाहता आहे की ज्याचं याआधी 100 रुपये टॅक्स होता, त्याचा आता जवळजवळ 10,000 रुपयेपर्यंत टॅक्स या नगरपालिका प्रशासनाने केलेला आहे. आता 10 ऑगस्ट यांनी शेवटची तारीख दिलेली आहे या टॅक्स पावत्यांच्या विरोधात अपील करण्यासाठी, पण अजून पूर्णपणे अकोट शहराच्या 10% जनतेलाही अजून टॅक्सची पावती पोहोचलेली नाही आहे. म्हणून एका ठिकाणी ही नगरपालिका अकोट शहराच्या जनतेला कुठल्याच प्रकारच्या सुखसुविधा देऊ शकत नाही आहे. या ठिकाणी स्वच्छता असो, या ठिकाणी चांगले रस्ते असो किंवा या ठिकाणी स्ट्रीट लाईट असो, स्वच्छ पाणी असो, या सगळ्या सुविधा अकोट नगरपालिका त्या ठिकाणी जनतेला देऊ शकत नाही आहे. आणि एका ठिकाणी दुसऱ्या बाजूला मात्र एक गब्बर टॅक्स म्हणून मालमत्ता कर या नगरपालिका प्रशासनाने जनतेवर लादलेला आहे. काँग्रेस पक्ष कदापि हे सहन करणार नाही. हा जो गब्बर टॅक्स आहे, जोपर्यंत काँग्रेस पक्ष या गब्बर टॅक्सवर राज्य सरकार किंवा कोर्ट स्टे आणत नाही, तोपर्यंत काँग्रेस पक्ष लढत राहणार आहे. या अवाजवी टॅक्सच्या विरोधात काँग्रेस पक्ष ताकदीनं या प्रशासनाच्या विरोधात हल्लाबोल करणार आहे.
प्रशासनाने, भारतीय जनता पार्टीच्या सरकारने अकोट शहरावर, अकोट शहराच्या मालमत्तांवर जो हा अवाजवी टॅक्स लावलेला आहे, त्याचा निषेध करण्यासाठी अकोट शहर काँग्रेस कमिटी या ठिकाणी आंदोलन करीत आहे. वास्तविक पाहता अकोट शहराची नगरपालिकाचे प्रशासन आहे, कोणत्याही सोयी सुविधा जनतेला पुरवत नाही आणि असे असताना महागाईने एकीकडे जनता त्रस्त झालेली आहे आणि त्यातच येणाऱ्या काळामध्ये अकोट शहरवासियांवर कराचा जो भुर्दंड लादला जाणार आहे तो अन्यायकारक आहे. हा लढा लढण्यासाठी अकोट शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सारंग मालानी, त्यांच्यासोबत अकोट शहरचे नगरसेवक अझरभाई, अफजलभाई, खाजाभाई आणि सर्व काँग्रेसचे नगरसेवक, काँग्रेसचे विधानसभेचे उमेदवार महेशजी गणगणे, आम्ही सर्व एकमताने हा लढा उभारू करू. वेळ पडल्यास या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि तरी काही टॅक्स कमी झाला नाही तर आम्ही न्यायालयीन लढा लढू. ज्याप्रमाणे अकोला शहरामध्ये महापालिकेने फार मोठ्या प्रमाणात टॅक्स वाढवला होता 2-3 वर्षाच्या आधी, तो लढा काँग्रेस पक्ष न्यायालयीन लढा लढून जिंकलेला आहे आणि त्याचा लाभ अकोला शहरातल्या मोठ्या प्रमाणात नागरिकांना मिळाला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर हे शासन मुजोरीपणा करत असेल तर आम्ही या ठिकाणी न्यायालयीन लढासुद्धा लढू आणि अकोट शहरातील जनतेला न्याय मिळवून देऊ ही काँग्रेस पक्षातर्फे आम्ही या ठिकाणी हमी देतो आणि यापुढील आंदोलन हे तीव्र स्वरूपात होईल याची प्रशासनाने दखल घ्यावी अशी प्रशासनाला सुद्धा विनंती करतो. धन्यवाद.
अकोटच्या आमदारांना, प्रकाश भारसाकळेंना आम्ही या ठिकाणी मागणी करतो की त्यांचे आमदारकीचं पद त्यांनी या जनतेसाठी वापर करावा. जे जनतेवर अन्याय होत आहे, नगरपालिका प्रशासन जे जनतेवर अन्याय करत आहे या मालमत्ता करच्या माध्यमातून, त्यांनी त्वरित जाऊन राज्य सरकारकडून यावर स्टे आणावं. आणि सध्या जो अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर ज्यांच्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे किंवा ज्यांचे कोर्टामध्ये केसेस प्रलंबित आहेत, त्यांचं अतिक्रमणसुद्धा थांबण्यामध्ये त्यांनी लवकरात लवकर प्रयत्न करावा. नाहीतर 10 वर्षापासून तर ते निष्क्रिय राहून जनतेवर अन्याय करतच आहे. पुऱ्या अकोट शहराचा बट्ट्याबोळ त्यांनी केलाच आहे, पण आता पुढे तरी करू नये अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही आमदार भारसाकळेंना करतो आहे.